हरभऱ्याची भाजी निवडताना जर अशा प्रकारे जर मोठे देठ असतील तर हे जे मोठे साईडचे जे देठ आहेत त्याची अशी पानं ओरबाडून घ्यायची आहेत आणि जो समोरचा जो कवळा देठ असतो तो असा तोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही भाजी निवडून घ्यायची आहे. खेडेगावामध्ये अशा भाजींचे कवळे असे जे देठ असतात ते देठ भेटतात, पण सिटीमध्ये ते शक्य नसल्यामुळे अशा प्रकारे थोडी देठ असलेली भाजी आपल्याला घ्यावी लागते. तर अशा प्रकारे ही भाजी निवडून घ्यायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे हरभऱ्याची छान अशी गरगटा भाजी तुम्ही नक्की बनवा, कारण ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये हरितद्रव्य असते आणि फायबर देखील असतं आणि हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे अशी ही हरभऱ्याची गरगटा भाजी तुम्ही हिवाळ्यामध्ये एकदा तर नक्की बनवून खा. त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि माझे व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता एका कुकरमध्ये अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घालून घेणार आहे, पाऊण वाटी शेंगदाणे घालून घेणार आहे. इथे तुम्ही हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुरीची किंवा मुगाची डाळ जरी वापरली तरी चालेल. हे आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे ही मी हरभऱ्याची भाजी स्वच्छ धुवून निवडून सर्व घेतलेली आहे. इथे मी शेंगदाणे आणि हरभऱ्याची जी डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये ही जी आपण धुवून घेतलेली जी हरभऱ्याची भाजी आहे ती घालून देणार आहोत. ही भाजी चिरायची नाही, निवडून अशीच स्वच्छ धुवून घालायची आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे अंदाजानुसार. एक सव्वा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून एक 7 ते 8 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. 1 चमचा जिरे घालून घेणार आहे. एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. लसूण थोडासा जास्तच घालायचा आहे, लसणामुळे भाजी खूप छान अशी टेस्टी बनते. थोडी हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता हे मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. कुकर थंड झालेला आहे आणि मी झाकण काढून घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे भाजी छान अशी मिळून येण्यासाठी. छान असा भाजीला थिकनेसपणा येतो बेसनमुळे. आता हे सर्व बेसन छान असं आपण मिक्स करून घेऊया. सर्व छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ही जी वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आहे हे सर्व घालून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हे सर्व छान असं खरपूस 1-2 मिनटं आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे ठेवणीतील कोणतंही तिखट वापरलं तर चालेल, पण इथं मी हिरवी मिरची थोडी जास्त प्रमाणात वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी तिखट कोणतंही वापरणार नाही. छान असं एक खरपूस असं 1-2 मिनिटात भाजले गेलेलं आहे. आता ही जी आपण शिजवून घेतलेली जी भाजी आहे ती भाजी घालून घ्यायची आहे.
सर्व एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला भाजीचा थिकनेस कसा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे मी ज्या कुकरमध्ये भाजी शिजवून घेतली तोच कुकर थोडासा खंगाळून अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. एकदा सर्व हे मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण पहिल्यांदा मीठ वापरलेलं होतं. छान असं ही हलवून एक 2 ते 3 मिनटं ही भाजी आपण मस्त अशी शिजवून घेणार आहोत.
थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे मिळणारी मस्त अशी हिरवीगार हरभऱ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये हरितद्रव्य आणि फायबर असतं आणि हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ही भाजी अशी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीनशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.